नवरात्रीच्या 9 दिवसात 9 माळा देवीला कोणत्या अर्पण कराव्यात? तर नवरात्रीच्या पहिल्या दिवशी शेवंती आणि चोनसाप्यासारख्या पिवळ्या फुलांची माळ देवीला अर्पण करावी किंवा मग विड्याच्या पानांची सुद्धा माळ आपल्याकडे अर्पण केली जाते. नवरात्रीच्या दुसऱ्या दिवशी अनंत मोगरा, चमेली किंवा तगर यासारख्या पांढऱ्या फुलांची माळ देवीला अर्पण करावी किंवा घटाला घालावी. नवरात्रीच्या तिसऱ्या दिवशी निळी फुले, गोकर्णीची फुले किंवा कृष्णकमळाच्या फुलांची माळ देवीला अर्पण करावी. नवरात्रीच्या चौथ्या दिवशी केशरी अथवा भगवी फुले, अबोली, तेरडा, अशोक किंवा तिळाची फुले या फुलांची माळ देवीला किंवा घटाला घालावी. नवरात्रीच्या पाचव्या दिवशी बेल किंवा कुंकवाची माळ देवीला घालावी. नवरात्रीच्या सहाव्या दिवशी कर्दळीच्या फुलांची माळ देवीला घालावी. नवरात्रीच्या सातव्या दिवशी झेंडू किंवा नारंगीच्या फुलाची माळ घालावी. नवरात्रीच्या आठव्या दिवशी तांबडी फुले, कमळ,